आज आपण आपल्या झाडाच्या कैऱ्यांचं लोणचं बनवत आहे. गाईड, लोणच्याचा मसाला कसा तयार करत्या मी आज तुम्हाला दाखवत आहे. या बघा, त्या झाडाच्या कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या आपण साफसूफ करून हवा कुटून ठेवलेल्या आहे, कापून कापून साफ करून ठेवलेल्या आहे. एक रात्रभर सुकत ठेवलेल्या आहे. बघा कशा त्या टाकल्या आहे वाळत. रात्री रात्री त्यांना त्यांचे तुकडे करून आणि आडकीत त्यांनी कापून अशा सुकत ठेवलेल्या आहे ह्या पद्धतीने. आता हे कैरेच पूर्ण सुकलेले आहे, त्याच्यामधलं बी सर्व काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने कैऱ्या कापून आणि तसं अशा सुकत ठेवायच्या रात्रभर. पहिल्या कैऱ्या तोडून पाण्यात टाकायच्या, पाण्यात टाकल्यानंतर मग अशा रात्रभर सुकत ठेवायच्या. हे बघा मी कशा रात्रभर सुकत ठेवलेल्या आहे, चांगल्या सुकलेल्या आहे. तर आज आपल्याला कैऱ्याचं लोणचं कसं बनवतं आणि मा लोणच्याचा कैऱ्यांचा मसाला कसा बनवता लोणच्याचा हा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा आणि करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. गावाकडचं लोणचं कसं होतं आहे ते. तर हे बघा, आता या कैऱ्या सगळ्या पाण्यातून काढून पुसून घेतल्या आणि तोडून बिळून यांना रात्रभर सुकवलेल्या आहे आणि एकदम ताज्या ताज्या आपल्या आंब्याच्या झाडाच्या आहे. हा बा पूर्ण कैऱ्या सुकलेल्या आहे. आता लोणच्यासाठी काय काय मसाला घेतला जातो तो मसाला मी तुम्हाला दाखवत आहे. गावाकडचं लोणचं त्याच्यासाठी काय मसाला घेतला जातो तो तुम्हाला दाखवत आहे. प्रथम घेतलेले आहे आपण ही मेथी. ही मेथी पूर्ण अशी बारीक वाटलेली, अर्धवट वाटलेली. त्याच्यानंतर आपण घेतलेली बडीशोप, नंतर घेतलेला आहे त्याच्यात थो ते त्या साईडचं थोडंसं हिरेहिंग आणि हा लसण, याच्यामध्ये लवंग आणि मिरे. हा बाई बडीशोप, हा लसण आणि मेथी, हा हिरेहिंग आणि लवंग मिरे. ह्या पद्धतीने हे आपल्याला मसाल्यासाठी, लोणच्याच्या मसाल्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे आपण. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे बघा, ही मेथी डाळ घेतलेली, ही डाळ घेतलेली आपण, मोरी डाळ घेतलेली, ही ही मोरी डाळ आहे. त्याच्यानंतर हा हिरे हिंग घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही मीठ पुडी घेतलेली आहे, ही हळद घेतलेली आहे, हे लाल तिखट घेतलेलं आहे, थोडा रामबाणचं एक पाकिट घेतलेलं आहे दोन. असा ह्या पद्धतीने हा मसाला घ्यायचा आणि ह्या पद्धतीने असा मसाला पूर्ण घ्यायचा. तर तुम्हाला लोणच्याचा मसाला कसा बनवता आहे मी आज तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही लोणच्याचा मसाला बनवून बघा. लोणचं बी कसं चवदार होतं ते बघा. तर मी तुम्हाला ला लोणच्याचा मसालाच दाखवणार आहे आज बनवलेला, आणि लोणचं भरताना बी दाखवणार आहे. बघा तेल आपलं तापलं आहे कसं, तेल दोन पाकिट टाकले, दोन किलो तेल आहे. हे मोजून मापून काही नाही, खेड्याची पद्धत त्या पद्धतीने स डोळ्याचा खेळ बघून ब डोळ्याने बघितलेलं करायचं. गावाकडे काय एवढं मोजून मापून घेती नाही, पण खाली व्यवस्थित जसं बनन बा छान असं बनवतात. तर हे आज मी गावाकडचं लोणचं तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही लोणच्याचा मसाला बघा, गावाकडचा लोणच्याचा मसाला. तर हे काय काय साहित्य घेतलेलं दाखवलं. त्याच्यासाठी ही बरणी आहे आपल्याजवळ, त्याच्यासाठी ही कढाई घेतलेली आहे मसाला काढण्यासाठी. आता हा कसा मसाला तयार करायचा हा मी तुम्हाला सर्व दाखवत आहे. आता प्रथम आपण काय टाकणार आहे, मोहरी डाळ. तर हे बघा अशी मोहरी डाळ पसरून ठेवायची. हं? ही मोहरी डाळ टाकलेली आहे आपण प्रथम. त्याचं असं आळं करायचं, असं आळं करायचं. आता शंभर कैऱ्या आहे त्याला एक किलो मोहरी डाळ टाकलेली आहे बघा. हं? हे असं त्याचं आळं झालेलं आहे. हं? हे कढईत पहिले मोहरीची डाळ टाकलेली आहे. पण आता आपण हे मोहरी डाळ टाकलेली आहे कढईत. आता आपण काय टाकणार आहे बघा त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण हे याचं पाकिट टाकणार आहोत. कसलं मट हे लोणच्याचं बेडेकर मसाल्याचं पाकिट टाकणार आहोत. हळद कुंकासारखी डिझाईन झाली बघा, किती सुंदर अशी डिझाईन झाली बघा. लोणच्याचा मसाला बघा तुम्ही कसा बनतोय. आणि ह्या पद्धतीनेच तुम्ही बनवा. हे आपण तिखट टाकलंय, थोडं तिखट टाकलंय तरी येण्यासाठी. आता याच्यानंतर आपण हे लोणच्याचं पाकिट झालं तर पहिला मसाला टाकून घेते ना लोणच्याचा, बेडेकर मसाल्याचं. बघा कसं टाकते त्या पद्धतीने लक्ष द्या. आणि हा बा प्रथम घेतली मोहरी डाळ, दुसऱ्या दुसऱ्या टायमाला घेतले आपण बेडकर मसाल्याचं पाकिट आणि रंग येण्यासाठी घेतलेले लाल तिखट, त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे आणि हा लसण ठेसून घे लसण दळून घेतलेला आहे आणि ही मेथी बारीक करून घेतलेली आहे. हे बघा आता हे मिरे आणि लवंग घेतलेली, ही लवंग आणि मिरे, हा लसण ठेसून घेतला आणि हे आपली बडीशोप दळून घेतलेली आणि थोडीशी मेथी आणि हे खडं बारीक काळं मीठ आहे आणि त्याच्यामध्ये हिरे हिंग आहे. हिरे हिंगाने कैऱ्या एकदम आवळ्या जातात. आता आपल्याला काय टाकायचं आहे, साधं हिंग टाकायचं आहे. आता आपण साधा हिंग आहे ना ह्या बाजूला टाकू. डिझाईन बघा कशी तयार झाली. हिंग जेवढं तुम्ही टाकता ना तेवढं लोणचं छान लागेल. थोडा जास्त झाला आहे ना, कारण हिरे हिंग बी आपण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. बघा आता आपण काय टाकणार आहोत, मीठ. हे टाकलेलं आहे मीठ. तर हा मसाला आपण एवढा टाकलेला आहे बघा. हा लोणचं लोणचं बनवण्यासाठी मसाला आपण तयार केलेला हा टाकलेला आहे. ह्या पद्धतीने असा मसाला तयार करायचा. बघा कसं आहे, तर तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे मी कृती. तर हे बघा आता आपलं तेल चांगलं कडाकडा उकळलेलं आहे आणि हा मसाला आता आपण तुम्हाला दाखवला कशा पद्धतीने. आता ह्या मसाल्यावर आपण थोडं थोडं तेल टाकणार आहोत. हे बघा प्रथम कशावर टाकायचं, लसण, दुसरं काळे मिरे मिरे आणि लवंग, तिसरं असं सर्व तेल आपण टाकणार आहोत. तर या पद्धतीने तेल असं टाकून घ्यायचं आणि गरागरा असा मसाला हलवायचा, असा गरागरा असा हलवून घ्यायचा पूर्ण मसाला.
हे बघा आपण मसाला कसा टाकलेला आहे, बघितला ना. आता हे सगळं तेल टाकलं, तेलामध्ये असं सर्व परतून घ्यायचं. हे बघा असं मस्त परतवायचं, असं सर्व मसाला असा परतून घ्यायचा. हा लोणच्याचा मसाला कडकडीत असा पूर्ण हे झाला पाहिजे. हे बघा असा आता चांगला कडकडीत असं हलवून घ्यायचं. याला लोणच्याचा मसाला. आता आपल्या कैऱ्या चांगल्या वाळून गेलेल्या आहेत, तिकडच्या झाडाच्या ताज्या ताज्या तोडलेल्या, काल कापून ठेवलेल्या. आता हा मसाला तयार करून आपण ठेवून देणार आहे. हा मसाला गार झाल्यानंतर काय कैऱ्या या कैऱ्याला हा मसाला चोळायचा आणि कैऱ्या बरणीत भरायच्या. हा बाया बरणीत भरायच्या कैऱ्याला मसाला चोळून. असे वर तेल येईन असं चांगलं सारखं हलवत राहायचा मसाला. हे बघा असा चांगला श्वास येऊस्तर असा मसाला चांगला वास येऊस्तर असा चांगला मसाला हलवत राहा. तर शंभर दीडशे कैऱ्याचं मी लोणचं बनवणार आहे आज. थोडं नाही थोडं दीडशे कैऱ्याचं लोणचं बनवत आहे. हे बघा आता हा मसाला बघा कसा झाला आहे, कशी तर आलेली त्याच्यावर, अशी तर आली पाहिजे तेलाची. हा चांगला हलवून घ्यायचा आणि अशी चांगली तर येऊन द्यायची. हे बघा तर कशी आलेली मसाल्यावर. या पद्धतीची चांगली तर येऊन द्यायची. तर लोणचं एकदम खायला चांगलं आणि घरात बी असा भनभनाट वास सुटतो. गावाकडचं लोणचं आणि गावाकडची रेसिपी लोणच्याची मी तुम्हाला आज दाखवत आहे. चॅनलला लाईक करा. याच्यावर असं छान असं आता गाणं भरून टाकते. बघा लोणच्याचा मसाला कसा झालेला आहे. तर ह्या पद्धतीने मी मसाला तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मसाला करा आणि लोणचं बनवा. या पद्धतीने असा मसाला तयार करायचा. परत एकदा असं हलवायचं चांगलं, बघा चांगलं हलवून घ्यायचं असं.
हा मसाला आपला तयार झाला आहे लोणच्याचा. आता आपण लोणचं संध्याकाळी बनवणार आहे पाच वाजता. तर हा मसाला थंड झाल्यावर लोणच्याला चोळल्या जाईल आणि मग तुम्ही लोणचं बघा खाऊन. अशी तरी येते, तरीची मिरची टाकली ना तर बघा तरी येते. हे बघा, तर असं आपण बनवलेला आहे लोणच्याचा मसाला. या बघा आपल्या कैऱ्या होऊन गेलेल्या आहे, वाळलेल्या आहे, सुकलेल्या आहे. आता आपण इथे कैऱ्याला चोळून दाखवतो तुम्हाला.
हे बघा मसाला तयार झालेला आहे. बघा लोणचं या पद्धतीने लोणचं खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. या पद्धतीने आज मी लोणचं बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, चॅनलला लाईक करा. गावाकडं गावाकडचं लोणचं. चॅनलला लाईक करा. गावाकडचं लोणचं.